की महाराष्ट्र राज्याच्या पटलावर ज्या वेळेला हा Junnar तालुका पर्यटन केला, त्यावेळेला पर्यटन करण्यामध्ये तुम्ही सर्वांनी मला खूप मोलाची साथ दिली या Junnarच्या वैभव संपन्नतेसाठी. अष्टविनायकाचे रस्ते ज्यावेळेला मी महाराष्ट्र शासनासमोर मांडले, त्यावेळेला तुमच्या नखबदार असलेल्या शैलीतून त्यावेळेला तुम्ही तो जिवंतपणा जो आणला आणि जो महाराष्ट्र शासनाला ठसला, ज्याच्यामुळे आपण अष्टविनायकाचे रस्ते पूर्ण करू शकलो. लांब पल्ल्याचे रस्ते, मुख्यमंत्री सडक, किंबहुना या तालुक्याचा बेल्ला जेजुरी सारखा एक मोठा रस्ता, ज्या रस्त्याला सर्वांचं भावनिक टच आहे, ज्या रस्त्यामुळे अनेक कुलदैवतांच्या भावना आपल्या सर्वांच्या हृदयाशी जोडल्या गेलेल्या आहेत. एक सुंदर अशा पद्धतीची अद्ययावत कोल्हापूर ते पुणा, किंबहुना पुण्यापासून कोल्हापूरपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठेही चांगली न्यायदानाची बिल्डिंग नाही, जी बिल्डिंग उभं करण्यामध्ये सुद्धा तुम्ही सर्व मंडळींनी मोठं योगदान दिलेलं आहे. आणि मग तुमच्याशिवाय कोणतीही गोष्ट करणं मला अशक्य आहे. 29 सप्टेंबरला फार मोठी घोषणा होणार आहे. 4 घोषणा करायच्या मला 29 सप्टेंबरला, पण त्या 4 गोष्टीने Junnar तालुक्याची आन बान शान, माझ्या छत्रपती शिवरायांच्या या जन्मभूमीची फार मोठी उंची, आपल्या सर्वांना अभिमान वाटेल अशी संपूर्ण जगामध्ये ती उंची मी नेणार नाहीये, ती ऑलरेडी त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वाने गेलेली आहे. मी प्रयत्न करणार आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून की शिवरायांच्या शिवजन्मभूमीला सगळ्यात उंचीवर नेण्याचा प्रयत्न त्यांच्या कामाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचा राहणार आहे. मी आजही अंतर्गत प्रेस बोलवली की तुमच्याशी दिलखुलास चर्चा करायला पाहिजे, तुमच्यासमोर काही निवेदन ठेवलं पाहिजे. 4 पैकी एक घोषणा आज मी करायचा निर्णय केलेला आहे. अगोदर 4 पैकी एक, उरलेल्या 3 29 सप्टेंबरला मी करणार आहे. मग आता खूप तर्कमित्र करतात लोक, म्हणतात कुठल्या कुठल्या घोषणा करणार आहे, काय राजकीय सुद्धा होईल का, काय सांगता येत नाही. सगळ्या गोष्टी काय होतील त्या 29 तारखेला मी आपल्यासमोर मांडेलच, पण त्या 4 पैकी एक घोषणा आज मी या ठिकाणी करणार आहे. ती माझी नैतिक जबाबदारी आहे. त्याचं कारण आहे की सगळ्याच गोष्टी एकदम चारही एका वेळेला बोलणं, त्याच्यापेक्षा एक महत्वाची गोष्ट आज उरलेल्या 3 त्याच्यापेक्षाही अजून चांगल्या महत्वाच्या गोष्टी या 29 सप्टेंबरला मी आपल्यासमोर ठेवेल आणि महाराष्ट्राच्या सगळ्या डायससमोर ठेवेल. महाराष्ट्राचे सगळे पत्रकार मला अपेक्षित आहेत, राज्यापासून रायचंदजी देशाचे पत्रकार, मग ज्याच्यामध्ये इंग्लिश मीडिया असेल, ज्याच्यामध्ये हिंदी मीडिया असेल, ज्याच्यामध्ये मराठी मीडिया असेल, हे सुद्धा आपण 29 सप्टेंबरचं त्याचं नियोजन आपण करणार आहे. हे तुमच्या मुद्दामून मी कानावर घालण्यासाठी माझ्या सर्व पत्रकार बंधूंना मी या ठिकाणी आज बोलवलेलं आहे. आपल्या सर्वांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. आणि Junnar हा फारच वेगळा विषय आहे, म्हणजे सगळे महाराष्ट्राचे तालुके एका बाजूला आणि छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी ही एका बाजूला, ती असलीच पाहिजे. कारण महाराष्ट्राच्या प्रोटोकॉल आपल्याला माहित आहे की 19 फेब्रुवारीला काही जरी काम असेल तर शासनाला इथं यावंच लागतं. चेअरपर्सन असलेल्या त्यावेळेचे जे जे मुख्यमंत्री असतात त्यांना इथं येऊन छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या दिवशी अभिवादन हे करावंच लागतं. म्हणून ह्या भूमीला एक वेगळा आणि वैशिष्ट्य असा पद्धतीचा एक त्याला आयाम आहे, त्याला एक आकार आहे किंवा त्याची उंची आहे. मला आपल्याला सांगायचं की आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे जेवढे पुतळे आपण पाहिले ते 12 ते 15 फुटाच्या वरती नाही. आणि आज ज्याप्रमाणे मी आपल्याला सांगू इच्छितो की गुजरात सरकारने मध्ये एक मॉडेल तयार केलं, ते भारतासमोर आणलं. आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावाने त्यांनी ब्रँडिंग केली. त्यांना त्या असलेल्या सरकारला त्यांच्याबद्दल अभिमान राहिला, भारताला अभिमान आहे वल्लभभाई पटेलबद्दल, दुमत नाही. पण सरकारने निर्णय केला. काल मुख्यमंत्री आले होते भीमाशंकर दर्शनाला, मी त्यांच्याशी डॉक्टर श्रीकांत शिंदेशी मी चर्चा केली. मी म्हटलं मला 4 घोषणा करायच्या साहेब, सरकारची मेहर नजर आणि सरकारचा आशीर्वाद आमच्या पाठीशी पाहिजे. ते म्हणले तुम्ही एक घोषणा करून सुरुवातीची करा, बाकीच्या वेळेला आपण सगळी मंडळी एकत्र येऊन सरकार त्याच्या बाबतीमध्ये लक्ष घालेल. त्यांचं माझं काल बोलणं झालं, तर मी आज ठरवलं की कमीत एक गोष्ट तर मी तुझ्यासमोर मांडली पाहिजे. ज्या वेळेला या गुजरात सरकारने स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा ज्या वेळेला आपल्या सगळ्यांसमोर आणला आणि पर्यटनाचा टक्का वाढला, जगभरातली सगळी लोक त्या पुतळ्याला तिकीट देऊन बघायला जातात. मला तुम्हाला आज हेच सांगायचंय, छत्रपती शिवाजी महाराज केवढं मोठं नाव आहे आणि अधिकार आपल्यालाच आहे. छत्रपती शिवरायांचा सगळ्यात मोठा पुतळा या जगामध्ये, not only India, भारताचा मी म्हणत नाही, जगामध्ये सगळ्यात मोठा पुतळा बनवायचा निर्णय, त्याचा संकल्प आम्ही सोडलेला आहे आपल्या सर्वांच्या साक्षीने. त्याची जागा निश्चित केलेली आहे, त्याची उंची निश्चित केलेली आहे, फार मोठ्या उंचीवर तो जाणार आहे. मी 29 तारखेला त्याचं सगळं वर्णन तुम्हाला एकदम परफेक्ट करणार आहे. पण आज एवढंच सांगतो, हा पुतळा सगळ्यात मोठा राहणार आहे आणि या पुतळ्याची नोंद संपूर्ण जगाला घ्यावी लागणार आहे. त्याची जागा सुद्धा निश्चित झाली आणि तो ब्रान्समध्ये होणार आहे. त्याचा शिल्पकार सुद्धा मी निश्चित केला पत्रकार बंधूंनो मागच्या आठवड्यामध्ये, आणि त्या शिल्पकाराला फार मोठ्या रकमेपैकी त्याची जी सुरुवातीची आपण शुभारंभाची जी बिदागी म्हणतो किंबहुना आपण टोकन म्हणतो, ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मी दिलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की ह्या गोष्टीची असलेली जबाबदारी माझ्याबरोबर घराघरातल्या प्रत्येक माणसाची आहे. सुंदर अशा पद्धतीची आपण छत्रपती शिवरायांची एक मोठ्या प्रमाणाची एक सुंदर अशी जगातली सगळ्यात मोठी प्रतिकृती ब्रान्समध्ये, ब्रान्स म्हणजे आपल्याला माहित आहे कोट्यावधी रुपयामध्ये खर्च होणार आहे, पण तो कितीही कोटी लागले तरी त्या कोटीला मात्र शिवरायांपुढं निश्चितपणे आम्ही त्या मर्यादेमध्ये टाकून आम्ही 100% त्या संपूर्ण पुतळ्याला पूर्ण आकार देऊ. आणि जास्त नाही, सुरुवात झाली कामाला, एक वर्षाच्या आतमध्ये पुतळा बसवणार आहे, एक वर्षाच्या आतमध्ये पुतळा बसवणार. त्यामुळे आम्ही आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो. दुसऱ्या महत्वाची गोष्ट अशी आहे की जसं चार गोष्टांपैकी एक गोष्ट आता मी केली, तीन गोष्ट मी मागे ठेवली, कारण काहीतरी लोकांना जे आता बोर्ड लावले सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी प्रेमाने की 29 सप्टेंबर 29 सप्टेंबर, तर 29 सप्टेंबरच्या काही गोष्टी आपल्या समोर ठळक येतील, मोठ्या प्रमाणामध्ये येतील आणि खूप इतक्या चांगल्या गोष्टी होतील की तुम्ही पण म्हणणार की बाबा शरद सोनवणे, खरं मी तुम्हाला सांगू का, मी मुंबईची सोडली ना, हे केवळ समाजकारणासाठी, राजकारण हा माझा पैलूच नाहीये, राजकारण हा माझा विषय नाहीये. लोक म्हणतात काय दादा तुम्ही एवढा मोठा विकास केला, लोकांनी तुम्हाला जाणलं नाही. जाणो किंवा न जाणो, पण माझ्या अंतर्मनामध्ये माझ्या तालुक्यातला प्रत्येक माणूस हा कैद झालेला आहे. माझ्या हृदयामध्ये सर्व जाती धर्माची माणसं ही माझ्या हृदयामध्ये वावरतात. मला प्रेरणा मिळते, मला स्फूर्ती मिळते. मला तुम्ही विजयी केलं तरी आनंद आहे, मला तुम्ही पराभूत केलं, मला तुमच्याबद्दल केव्हाही कधीही माझ्या मनामध्ये आकस आला नाही. पण जे काम हातामध्ये घेतलेलं आहे, तालुक्याच्या व्यवस्थापनाचं काम हे महाराष्ट्रापासून तर देशाच्या उंचीवर न्यायची जबाबदारी या शिवपुत्रांनी घेतलेली आहे. मी या शिवभूमीचा सुपुत्र आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने काम करण्यासाठी ही सगळी जबाबदारी आता मी निश्चित केलेली आहे. त्यामुळे याला कोणीही राजकीय न पाहता, मला पत्रकारांमधून एकच सांगायचंय, याला कुठलंही राजकीय वळण न देता या असलेल्या आपल्या शिवप्रभूकडे आपण अतिशय उंचीवर पाहूया आणि ही जबाबदारी निश्चित करून कामाला लागूया. या गोष्टीबरोबर मला अजून एक या असलेल्या पुतळ्याला एक सुंदर टॅगलाईनची अपेक्षा आहे, जी टॅगलाईन मला जनतेने दिली पाहिजे. जसे सरदार वल्लभभाई पटेल यांनी सरकारने जी त्यांना टॅगलाईन दिली ती दिली स्टॅच्यू ऑफ युनिटी. तसं मग आपण काय म्हणायचं, स्टॅच्यू ऑफ काय म्हणायचं, काय आपल्याला अपेक्षित आहे, काय जनतेच्या मनात आहे. मी आज तुम्हाला एक नंबर देतो, ज्या नंबरवर तुम्ही सर्वांनी आपल्याला जी लाईन योग्य वाटते त्या लाईनवर तुम्ही सर्वांनी तो मेसेज तुम्ही पास आउट करा. ज्या ज्या शिवभक्तांना वाटतं की बाबा ही लाईन असली पाहिजे, जी योग्य लाईन, जी आवडीची लाईन वाटली आपल्या सर्वांना, जी लाईनमुळे त्या पुतळ्याला ती लाईन साजेशी होईल, आनंददायी वाटेल आणि त्या लाईनमुळे जसं मला आमदारकीपेक्षा प्रिय का वाटल्या तर त्या जनतेतून आलेल्या लाईन आहे. तर अशी लाईनसाठी मी एक मोबाईल नंबर तुमच्या समोर देतोय, 9967010504. मी पुन्हा एकदा रिपीट करतो मराठीमध्ये, 9967010504, म्हणजे 504.
या नंबरवर आपण जेवढ्या लवकर होता येईल तेवढं आपण सर्वांनी जे आपल्याला, आणि तुम्ही सुद्धा प्रत्येकाने, मला माहिती आहे पत्रकारांची कल्पकता ही क्षितिजाच्या उंचीवर आहे. तुम्हाला जे जे कोरे साहेब जे वाटेल राहायचे ते तुमच्या डोक्यात प्रत्येकाच्या, वाले साहेब तुम्हाला जी लाईन आवडेल विलासजी ती मात्र तुम्ही विचार करा आणि ती लाईन आम्हाला तुम्ही सोडा, अशा पद्धतीची माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. त्यामुळे आजची ही पहिली घोषणा मी आपल्या सर्वांच्या समोर, आपल्या सर्वांच्या साक्षीने शिवप्रभूच्या असल्या किल्ले शिवनेरीच्या समोर त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांच्या साक्षीने जगातला सगळ्यात मोठा पुतळा छत्रपती शिवरायांचा निर्माण करायचा आणि तो एक वर्षाच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं उद्घाटन करून घेऊन त्याला लोकार्पण करायचा, त्याच्यासाठीतली जागा सुद्धा निश्चित करून त्याच्यासाठीचा खर्च सुद्धा निर्धारित करून तो पुतळा पूर्ण करण्याचा संकल्प सोडतो. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
किती उंचीचा पुतळा असेल, त्याचं ठिकाण कुठं असेल आणि फंडिंग कसं करणार बाबा?
बघा, मी ह्या सगळ्या गोष्टी साहेब, आता ह्या सगळ्या गोष्टी कागदावर आलेल्या आहेत, त्याची रक्कम सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, ती आम्ही कमी करायचा प्रयत्न करतोय. 29 सप्टेंबरला मात्र या सगळ्यांचं मी तुम्हाला एकदम कॅल्क्युलेट उत्तर देईल, कारण आत्ताचं उत्तर जर चुकलं तर ते समाजापुढे ते उत्तर दुहीचं होऊन जाईल. मी तुम्हाला उंची सुद्धा परफेक्ट सांगणार आणि मी तुम्हाला जागा सुद्धा त्या दिवशी सांगणार आणि मी त्या दिवशी तुम्हाला किंमत सुद्धा अधोरेखित करून सांगणार आणि कोण खर्च करणार. तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा खर्च माझी खूप इच्छा आहे, मी सगळ्यांना सांगितलं तर तो मला एकट्याला करू द्या, पण हे माझे काही सवंगडी ऐकत नाही. मला म्हणता आमचं कॉन्ट्रीब्युशन घ्या, अजून त्याच्यावर निर्णय झालेला नाही. निश्चितपणे तो खर्चाला सुद्धा सामोरं आम्ही सगळी मंडळी जाणार आहोत आणि फार मोठ्या पद्धतीचा हा पुतळा आज आम्ही जगापुढे आणणार आहोत.
जनतेने पैसे जर देऊ केले तर ते स्वीकारणार.
त्याच्याच बाबतीमध्ये चर्चा आता करणार आहोत आम्ही. जी आम्ही आता त्याच्यावर कमिटी फॉर्म करतोय, अजून झालेली नाही, तर त्या सगळ्यांना घेऊन आपण त्याच्यावर काय मतांतर घ्यायची. आणि म्हणजे म्हणून मी आपल्याला सांगितलं की मला 29 तारखेला मी तुम्हाला एकदम टाइम बॉन्ड प्रोग्राम देईल आणि कशा पद्धतीने होईल. बरं, नुसती हे एकच नाही, याच्याबरोबरच्या अजून 3 जे मोठे महत्वाच्या गोष्टी होणार आहेत त्या सुद्धा मी तुम्हाला 29 सप्टेंबरला 100% तुमच्या
काल तुम्ही शिंदे साहेबांबरोबर बोललात, त्यावेळेला या पुतळ्याविषयी आपली चर्चा झाली होती की त्यांची?
दादा, अश्वारूढ असणार पुतळा.
यस,
मग ते राज्य सरकार यासाठी काय मदत करणार आहे?
राज्य सरकारची मदत काय हे अजून मागितली नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांनी खूप आनंद व्यक्त केला आहे आणि ते म्हटले की याच्यात मला 4 दिवसात त्यांनी वर्षावर ह्या गोष्टीतली वेळ दिलेली आहे, याच्याबरोबर जे अजूनही काही विषय त्याची पण वेळ दिलेली आहे. मला खात्री आहे की ह्या सगळ्यामध्ये महाराष्ट्र राज्य त्याच्यामध्ये निश्चितपणे ब्रँडिंग करेल, कारण का तर शिवराय सर्वांचे आहे, आपल्या सर्वांचे.
पुतळ्याची जागा ही तुमची खाजगी मालकीची असतं का शासनाची?
खाजगी, सर्व खाजगी, सरकारी काही नाही, सर्व खाजगी असणार.
तर अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होणार होता, तो तसाच प्रलंबित आहे. तर त्या तुलनेत या पुतळ्यामध्ये काय असेल, कसं असेल?
नाही, आता अरबी समुद्रामध्ये आव्हान मोठं आहे. सगळ्या परवानग्या तुम्हाला वर्ल्ड वाईज परवानगी लागते तिथे, आणि तिथे कसं आहे, रिस्क मोठी आहे. पण त्या मानाने मग आपल्याकडे ना निसर्गाच्या वातावरणामध्ये आपण आहोत, त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला आव्हान आहे, पण परवानग्या मिळायला शासनाकडून मी ज्यावेळेला साहेबांकडे हा विषय मांडला भीमाशंकरला, तर त्यांनी सांगितलं की तुला सगळ्या परमिशन द्यायची जबाबदारी सरकारची आहे.
दादा, पुतळा अश्वारूढ असणार की शिवनेरी किल्ल्यावर असलेल्या पुतळ्यासारखा असणार?
नाही, पुतळा हा सिंगल वन उभा असणार आहे, याची प्रतिकृतीचा विचार आम्ही केलाय. साहेब महाराजांच्या हातामध्ये तलवार असणार आहे आणि शिवराय हे त्या उंचीचे असणार आहे.
तुम्ही म्हटले का बिदागी दिली, किती रकमेची बिदागी दिलेली आहे?
नाही, आता असा विषय आहे, ती जी बिदागी जी दिलेली आहे ती अजून त्यांनी त्यांच्या अकाउंटला पास आउट केलेली नाहीये. त्यांनी जरा मोठी मागितलेली आहे. आम्ही अजून त्याच्या बाबतीतली चर्चा आता योगायोगाने आम्ही आता काल साहेबांचा शब्द घेतल्यानंतर मी यांना म्हटलं की आपण चारपैकी एक घोषणा आपल्या पत्रकारांबरोबर केली पाहिजे आणि एक तरी आपण त्यांच्यासमोर मांडलं पाहिजे की आता आपल्याला पुढे जायचंय आणि तुम्हाला घेऊन घेतल्याशिवाय मला पुढे जाता येणार नाही. बिदागीची रक्कम सुद्धा मी आता थोडे दिवस राहिले, 29 तारखेला मी तुम्हाला बिदागी पण सांगेन, ऑन रेकॉर्ड सांगेन आणि त्याचा असले एस्टिमेट सुद्धा आपल्या समोर ठेवेन.
अंदाजे काय खर्च अपेक्षित आहे, म्हणजे किती नियोजित केलेला आहे असा खर्च?
काय आता मला अजून सांगता येत नाही, पण खर्च मात्र फार मोठा आहे. कारण
तरी पण एक तुमच्या डोक्यात असेल नाही?
नाही अजून तर काय आलेलं नाही. वेगळे वेगळे कोटेशन आलेले आहेत, त्यातले एक कोटेशनच्या बाबतीमध्ये आम्ही कोटेशन म्हणून त्यांना नाही चॉईस केलं. त्या माणसाला प्रचंड अनुभव आहे, मुंबईचा शिल्पकार आहे, म्हणून आम्ही त्यालाच फक्त गळ घातलेली आहे की हे काय जातं तुम्हीच करायचंय, फक्त एवढाच विषय झालेला आहे.
किती रुपयाचं कोटेशन आलं आहे?
त्यांचं काय अजून आलेलं नाही. त्या कोटेशनवर अजून आम्ही त्याला अंदाजे रक्कम पाठवलेली आहे, पण तो म्हणलं साहेब हे मला एवढी रक्कम चालणार नाही, मी माझ्या कंपनीशी बोलतो. त्याचा मेन कंपनीचा जो मालक आहे तो जरा आउट ऑफ india गेल्यामुळे आता त्याच्याबरोबर आमची बैठक होणार आहे. त्याच्या बैठकीनंतर आम्हाला कळेल की त्यांना अजूनची काय रक्कम अपेक्षित आहे. पहिला ऍडव्हान्स जो मी नॉमिनल पाठवलेला आहे त्यापेक्षा मला असं वाटतं की त्यांची मोठी अपेक्षा असेल.
दादा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो
तुम्ही आता केलेल्या घोषणेपासून एक वर्ष धरायचं.
हा, मी घोषणा केलेल्या वर्षापासून म्हणजे सप्टेंबर टू सप्टेंबर,
काम कधीपासून चालू होईल?
फार फार तर एखादा पण इकडे पण होईल, कारण जे आधी बसेल किंवा पण फार वेळ नाही लागणार.
किती क्षेत्रात असणार आहे?
पुतळ्याच्या सभोवती आणखी काय काय पर्यटकांसाठी सुविधा असतात?
बघा
सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर हा वन विभागानं अत्यंत उत्तम पद्धतीनं डिझाईन केलेला आहे.
प्रश्न एकेकाने घ्या.
रस्त्यांच्या सुविधा त्या ठिकाणी भरपूर आहेत. आपण जी जागा निश्चित केली आहे त्या भागामध्ये डोंगर आणि ह्या गोष्टी बऱ्या प्रमाणात असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर त्या दृष्टीनं डेव्हलपमेंट कशी असेल?
बघा, याच्यामध्ये जेव्हा सरकार उतरणार तेव्हा आपोआप सगळ्या गोष्टी होतात, काही अडचण राहणार नाही, पर्यटकांचा टक्का वाढणार आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटणार. शेवटी 29 तारीख ही याच्यासाठी मी अंडरलाईन करून ठेवलेली की त्यावेळेला मी तुम्हाला सगळे प्लॅन देणार, मी तुमच्या समोर सगळ्या गोष्टी ठेवणार आणि आपल्याला याच्यामध्ये नक्कीच Junnarचं जसं पर्यटन झाल्यानंतर नाव वर आलं, आहे का?
दादा.
तसंच मला खात्री आहे की ज्या वेळेला आपण या पुतळ्याच्या बाबतीतला चर्चा आता निर्णय केलेला आहे, आपण साहेब पुढे जाणार.
पर्यटन तालुका तर झाला आहे, पण अजून एक रुपया फंडिंग पडलेलं नाही. मग तो पैसा आणण्यापेक्षा हे वेगळं काय करण्यात, म्हणजे तुम्ही सरकारशी बोलला नाहीत का याबाबत? का पैसे मिळाले पाहिजे? पर्यटन तालुका एकमेव राज्यातला.
नाही, पर्यटनचं आता या 4 वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी लायबिलिटी स्वीकारून त्या ठिकाणी आधी त्यांना आहे ना मॉडेल द्यायला पाहिजे प्रस्तावित, ते अजून केलेलं नाही. आपण जोपर्यंत आपला आराखडा जात नाही सरकार पैसा कसं देणार? तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. माझी पण विनंती आहे विद्यमान आमदारांना का तुम्ही आराखडा तयार करा ना. आराखडा ब्ल्यू प्रिंट मांडल्यानंतरच तुम्हाला त्याच्यावर निर्णय घेता येईल. पर्यटनच्या बाबतीमध्ये आता मी ज्यावेळेला सुरुवात केलेली आहे तर सुरुवात केल्यानंतर तिथून पुढे मात्र कामाला सुरुवात तरी झपाट्याने चालायला पाहिजे. आणि त्यांना काय मदत लागली तर मी आहे ना बसून मदत करायला, कारण शेवटी तालुका आपला आहे.
तर सरदार वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा आहे त्याच्या आतनं लिफ्ट आहे आणि वरती जाता येतं, खूप उंचीपर्यंत जाता येतं. असं आपल्या या पुतळ्यामध्ये काय असणार आहे का?
नाही, हा फक्त पुतळा असणार आहे आणि त्यांना वर जाता येणार नाही, कारण हे आपलं आराध्य दैवत आहे. आराध्य दैवताच्या बाबतीमध्ये आपल्याला खूप म्हणजे जबाबदारीने पर्यटक, जो जबाबदारी पर्यटक येतो त्याच्याकडे उद्या समजा चुकून एखादी घटना जर घडली तर त्याच्या सगळ्या गोष्टीचे परिणाम त्या राज्याला देशाला भोगावे लागतील. म्हणून ती सुरक्षितता ठेवायचा निर्णय आपण करणार आहोत त्याच्यावर.
जगातील सर्वात मोठा पुतळा असणार.
जगातील सर्वात मोठा पुतळा.
दादा, आता तुमच्या ह्या सगळ्या मुद्द्यांमुळे क्युरिओसिटी वाढते, संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चा होते, मग दादा काय करणार काय करणार, 29ला घोषणा करणार. आता तुम्ही एक घोषणा लीक केली, मग आता तुम्ही जे मुद्दे सांगतायत त्यातला एखादा मुद्दा करेक्ट सांगा ना. पैसे कुठून आणणार, जागा कुठे आहे, एखादा मुद्दा सांगायला काय अडचण आहे?
माझा विषय असा आहे, मी 29 सप्टेंबर याच्यासाठी केली की या सगळ्या बाबतीमध्ये मला आता कच्चं कच्चं सर्व झालेलं आहे, पण हे कच्चं सर्व जे आहे ना पक्क करायला मला अवधी आहे. आता एकदा मी पक्क केलं की तुमच्या समोर अधोरेखित करणार आहे, कारण तुम्ही जे आहेत ना तुम्ही ह्या समाजामध्ये सर्व शेवटपर्यंत हा सगळा मेसेज परिपूर्ण पाठवणारे मंडळी आहात. त्यामुळे याचं डिक्लेरेशन आज होणं गरजेचं होतं, 4 मुद्द्यापैकी एक मुद्दा, आणि बाकीचं सगळं काम जे आहे ते आता आम्ही त्याच्यावर रोज प्रॅक्टिस करतोय, रोज त्याच्यावर काम चालू आहे. जसं जसं हे सगळे टप्पे पूर्ण होतील, मला खात्री आहे की 28, 27, 28 पर्यंत सगळे टप्पे पूर्ण होतील.
फ्लेक्स लावण्यापूर्वी तुमचं सगळं प्लॅन ठरलेला आहे, मग अजूनही क्युरिओसिटी का वाढवता?
नाही, 29 सप्टेंबर पर्यंत ही आपल्याला कसं आहे लोकांपर्यंत ही चर्चा जाणं गरजेचं होतं. आणि 29 सप्टेंबरला काय होतं हे 1-2 दिवस लोकांच्या आधी नाही लक्ष देणार, त्याच्यासाठी 15-20 दिवसाचा टाइम पिरियड पाहिजे होता. आणि आम्ही ज्यावेळेला हा संकल्प सोडला त्यावेळेला काल ज्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांशी पण चर्चा केली तर त्यांनी मला मान्यता दिली की एकदम चांगला आहे, असा विचार कुणाच्याही मनामध्ये आजपर्यंत आलेला नाही, तुम्ही पहिली व्यक्ती आहे की तुम्ही हा विचार करू शकता. आणि म्हणून मी आज ठरवलं की ही क्युरिओसिटी 4 पैकी एकाची कमी करावी आणि तुमच्या समोर मांडावी, जेणेकरून हे जनतेच्या कानापर्यंत जाईल.
जागा जर निश्चित झाली ना, जागा जर निश्चित झाली तुमची, पूर्व भागात असेल, पश्चिम भागात असेल की शिवनेरीच्या जवळ असेल?
बाकी शिवनेरीच्या जवळ असेल,
गोदरेगाव असेल.
कुठले गाव असू शकतं.
दादा, तुम्ही म्हणालात की जो हा पुतळ्याचा खर्च तुम्ही स्वतः करणार आहात किंवा तुमच्या मित्रांच्या यांनी करणार आहे, जागाही खाजगी मालकीची असणार आहे, मग सरकारकडून तुम्ही कुठल्या प्रकारची अपेक्षा करता किंवा सरकारकडून काय कुठल्या मदतीची तुम्हाला अपेक्षा आहे?
नाही, हे जे आहे ना, हे आम्ही डोनेट करणार आहोत साहेब. शरद सोनवणे ही कुठलीही जागा आपल्याजवळ ठेवणार नाहीये. कसं झालेलं आहे म्हणजे आतापर्यंत हा जो सगळ्यांचा विचाराचा जो टप्पा आहे ना, तो हा असतो की आम्ही आमचं कमान ठेवू का काय, आम्हाला कमान ठेवायची. छत्रपती शिवराय हे सर्वांचे आहेत आणि याच्यासाठी उद्या ज्या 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 गोष्टी आम्ही मांडणार आहोत ते सर्व लोकार्पण करण्यासाठीच आहे, आमच्या जवळ ठेवण्यासाठी नाही. आम्ही फक्त इथले सेवक आहोत, शिवभक्त आहोत. आम्ही फक्त त्याच्यामध्ये विचारात येऊन आपल्या सगळ्यांबरोबर काम करून शासनाला सुद्धा भविष्यामध्ये आम्ही विचार करू. हा लोकार्पण होणारा विषय आहे, सगळा ह्या जगापुढे जाणारा विषय आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये कुठलाही स्वार्थ नाही, नव्हता आणि नसणार.
याला जोडून एक प्रश्न आहे. सध्या वेगळ्या जिल्ह्याची जी चर्चा सुरू झालेली आहे, महाराज आपलं दैवत आहेत, पण किल्ले शिवनेरीच्याच रिलेटेड जो जिल्हा नवीन होतोय शिवनेर, तर तो जातोय पिंपरी चिंचवडमध्ये. तुम्ही तर इथले आहात, यासाठी तुम्ही काही राज्य आणि केंद्राच्या लेवलला याच्यावरती बोलला आहात का मुख्यमंत्र्यांशी वगैरे, का मुख्यालय याचं जुन्नरमध्येच राहायला हवं किंवा तालुका शिवनेर जर देता येत तर ते इथेच राहायला हवं, कारण महाराजांची अस्मिता आणि या दोन गोष्टी एकत्र येतील त्यानिमित्ताने.
मी याच्यावर माहिती घेईल पहिले, आपल्याकडून शासनाकडून माहिती घेईल आणि मग याच्यावर लक्ष देईल काय करता येईल, कारण मला काय कल्पना नाही, पण मी माहिती घेईल 100% आपल्याकडून हा विषय
दादा, ज्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेलचा पुतळा आहे त्या ठिकाणचे आदिवासी विस्थापित झालेले आहेत आणि त्याचा पुरावा आपल्याकडे जे गुजरातमधले आदिवासी आहेत काही सातमधले, त्यांना जर तुम्ही सांगितलं का गुजरातचा विकास महाराष्ट्रापेक्षा चांगला आहे, तुम्ही तिकडे जाता, ते म्हणतात अजिबात नको. याचं कारण असं का तिथं अक्षरशः ते आदिवासी विस्थापित झाले. असं आपल्याला जर पुतळा बसून जर काही आदिवासी जर विस्थापित होत असतील, काही गावं विस्थापित होत असतील तर
नाही, खाजगी जागेमध्ये हा प्रश्न येत नाही, हा चुकीचा प्रश्न आहे, त्याचा काही संबंध नाही.
दादा,
नाही, एक एक प्रश्न होता.
ते समजा सरकारी जागा असेल, त्यांची काय अडचण कुणाची असेल आणि आम्ही जर तशी जर तिथं काही जागा घेत असेल तर जर तर त्या गोष्टी, पण त्याच्यामध्ये खाजगी जागेमध्ये कोणाचा काय प्रश्न?
तुम्ही
म्हणजे तुम्हाला वाटलं खाजगी जागा कुठे डोनेट करायची, शासनाला अडचण काय तिथं कुणाची?
तुम्ही लोकार्पण करणार म्हणता, तर त्याचं मेंटेनन्स कोण करणार मग?
सगळं सरकार करणार.
तुम्ही पैसे कशाला देताय? शासनाने पैसे का नको द्यायला?
बघा, विषय असा आहे, मला असं वाटतं की त्याग करून आपलं आयुष्य जगावं. माझ्या राजाने त्याग केला, त्याग करायला अडचण काय?
पर्यटन तालुक्याला रुपये देणार.
त्याग
हो
किती रुपयाचं तुम्ही किती रुपयाचं फंडिंग करणार आहे?
करण्यामध्ये जर मला समाधान मिळत असेल,
हजारो कोटी रुपयाचा निधी लागणार आहे.
हो, मग काय अडचण आहे? आपल्याकडे व्यवस्था आहे, आपण आहोत, लोक सहभागी आहे, आपण सगळे मंडळी आहोत, उद्या सरकार आहे भविष्यामध्ये पुढं सगळ्या गोष्टी होते ना टप्प्याटप्प्याने.
सरदार
29 तारखेला मी तुमच्यासमोर सगळं निवेदन ठेवणार आहे.
तुम्ही आमदार असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं मंदिर बांधणार होता, त्याच्यामध्ये सोन्याचा शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार होता, त्याचं पुढे काय झालं?
29 सप्टेंबरला मी आपल्याला सगळ्या गोष्टी समोर सांगेल. आज तर काय सांगता, आज तर हा विषय नाही.
नाही, ही घोषणा मागची होती तुमची ना, मागच्या 5 वर्षात.
हा, पण मी आमदार झालो नाही ना त्याच्यानंतर.
अच्छा.
आता माझी लायबिलिटी किती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझी परिस्थिती काय आहे तुमच्यावर चुकली नाही. मी एक साधारण माणूस आहे, साधारण तुमच्यासारखा, जसे तुम्ही विचार करता तसं मी बारीक बारीक विचार करतो. मी एक साधारण माणूस आहे, कालही होतो आजही आपल्या समोरच आहे. फक्त पॉवर असली का माणसाला वेगळं काय करता येतं, पण बिगर पॉवरचं काहीच करता येत नाही. पण आपला छोटासा प्रयत्न आहे.